एवढं मात्र नक्की सांगते की ज्या मुलांनी ही हत्या केलेली आहे त्या मुलांच्या मुळे समस्त राज्यातील समाज, ज्यांचा काहीही दोष नाही, तो सुद्धा मान खाली घालून गंभीरपणे वावरत आहे. खरं तर त्या समाजाची जी मुलं आणि ज्याची हत्या झाली त्याची एवढी निर्घृण हत्या झाली, त्यामुळे तो समाज एका आक्रोशात वावरत आहे. खरं तर समाज आणि जात याच्यावर बोलायची गरज नाही, पण आता परिस्थितीच अशी आहे, प्रत्येक गोष्ट जातीवर जाते. गुन्हेगाराला कुठलीही जात नसते, अमानुषपणे कोणाला निर्दयीपणे संपवणाऱ्याला कुठलीही जात नसते आणि त्याच्यावर एक निर्णय घेणाऱ्या राज्यकर्त्याला सुद्धा जात नसली पाहिजे. जेव्हा या खुर्चीवर आम्ही बसलो, मी बसले, तेव्हा मी एक शपथ घेतलेली आहे, आमदारकीची शपथ घेतलेली आहे. कुठलाही ममत्व भाव न बाळगता, कोणाविषयी कसलाही आकस किंवा द्वेष न बाळगता काम करायला पाहिजे, यावर मी ठाम आहे. संतोष देशमुखांच्या झालेल्या निर्घृण हत्येवर निषेध व्यक्त करताना मी मनापासून क्षमा मागते त्याच्या आईची, कारण ज्या मुलांनी ही निर्घृण हत्या केली आहे ते माझ्या पदरात असते, माझ्या पोटचे असते, तरी मी हेच म्हणले असते की त्यांना कडक शासन करा. याच्या पलीकडे कोणताही राजकीय नेता, एखादं व्यक्तिमत्व कोणीही भाष्य करू शकणार नाही. हा विषय अत्यंत ह्युमन विषय आहे, माणुसकीच्या दृष्टीने महत्त्वाचा विषय आहे. मला आपण प्रश्न विचारणार आहात त्यापूर्वी मी हे सांगते की काही व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले संतोष देशमुखांना मारण्याच्या संदर्भातले. मला त्याच्याविषयीची माहिती नाही, पण इंस्टाग्रामवर मी फक्त एक पोस्ट पाहिली. ते व्हिडिओ उघडायची किंवा बघायची माझी हिंमत देखील झाली नाही, कारण ज्यांनी त्यांना एवढ्या अमानुषपणे मारलंय आणि एवढ्या अमानुषपणे मारून त्याचा व्हिडिओ केलाय, त्यांच्यामध्ये जेवढी निर्मनुष्यता आहे किंवा ह्या व्हिडिओचा काहीतरी आपल्याला वापर करायचा असा काहीतरी कोणीतरी प्रयत्न करत असेल, त्याच्यामध्ये पण जी निर्मनुष्यता आहे ती माझ्यामध्ये नाही, ते बघण्याची माझी हिंमत नाही. संतोष देशमुखांच्या हत्येनंतर मी पहिल्यांदा मुख्यमंत्री महोदयांना पत्र दिलं होतं आणि बारा डिसेंबरला मी याच्यावर संपूर्ण भाषण माझं आपण पहा ऑनलाईन आहे, मी व्यक्त झालेली आहे. आता यामध्ये कोण आहे, काय नाही, कोण इन्व्हॉल्व आहे, कोणाचा हात आहे, हे केवळ आणि केवळ तपास यंत्रणेलाच माहिती आहे. त्यामध्ये कुठलाही हस्तक्षेप मी करण्याचं कारण नाही.